सुशासन संदेश. पहिल्याच भाषणात मुख्यमंत्री देवेंद्रजींचा स्पष्ट शब्दात संदेश. विधिमंडळ म्हणजे लग्नघर नाही, इथं शिस्त पाळावीच लागणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे भाषण. विरोधकांना विधान भवन हे बाजार नाही, कारण विधान भवनात आल्यानंतर सर्वांनी शिस्त बाळगावी लागेल. तसेच येणाऱ्या काळात अधिवेशन असल्यामुळे आमदारांनी कसं राहावं, विधिमंडळाच्या कामकाजाचा विचार करून आपले विचार मांडावे, कारण आमदारांना भाऊंना पहिलाच भाषण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गाजवल्यानं संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्या या भाषणाचं कौतुक केलं जात आहे.
या कायदेमंडळामध्ये अशी अवस्था असते की लॉबीमध्ये चालायला देखील जागा नसते, उभं राहायला जागा नसते. वर्षानुवर्ष, आता मलाही पंचवीस वर्ष झाली, दादांना मला वाटते तीस वर्ष झाली असतील, कोणी पस्तीस वर्षाचे इथे आहेत, पण इतक्या वर्षामध्ये अशी अवस्था या विधिमंडळात नव्हती. शेवटी विधिमंडळामध्ये आमदारांनी लोकांना आणावं वगैरे आपण नेहमी पाहतो लोकांना, पण अलीकडच्या काळात एक एक आमदार पंचवीस पंचवीस लोक घेऊन येतोय, इथेच सगळ्या प्रकारचे डेलिगेशन्स येत आहेत, मग इथे क्वालिटी काम होणार कसं? या विधिमंडळामध्ये जे काम आहे, ज्या चर्चा आहेत त्या अभ्यासू झाल्या पाहिजे, तिथे क्वालिटी काम झालं पाहिजे. मंत्र्यांकडनं अपेक्षा आहे की त्यांनी चांगलं उत्तर दिलं पाहिजे, पण मंत्र्यांच्या चेंबरमध्ये शिरायला देखील जागा नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. मला असं वाटतं की कुठेतरी जरी आमदारांना कदाचित त्याचं वाईट वाटलं तरी देखील वर्षानुवर्ष या विधिमंडळाने जी प्रथा परंपरा ठेवलेली आहे की इथे नीट काम झालं पाहिजे, इथे म्हणजे शब्द मी चुकीचा वापरतोय, मला माफ करा, मला शब्द दुसरा आठवत नाही, पण बाजारासारखं वातावरण हे विधानमंडळात असू नये, या दृष्टीने आपण जरूर त्या ठिकाणी लक्ष द्याल ही मला अपेक्षा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.